हे बघा, ही हरभरा. असं जमीन चांगली असेल तर मग आपल्याला गरज लागत नाही पाण्याची, तर त्याच्यावर पीक येतं, खूप चांगलं पीक येतंय. हे बघा, हे आहे हरभरा. तर हे बळी तर बघू शकता तुम्ही किती मोठाली आहेत त्या. हे बळी बघा, अचानक जर माणूस आतमध्ये शिरलं तर त्याचा पायच आतमध्ये जाईल, अशा एवढ्याली बळी आहेत. पण हे हरभरा बघा एकदम पाणी दिल्यासारखा. आणि ह्याला ढाळ्याची संख्या बघा किती येते. हे बघा, म्हणून काळी माणसं कधी पण घेताना काळी जमीन बघून घेतात. माणसं म्हणतात अगोदर काळी जमीन आहे का, विकत वगैरे घ्यायची असेल तर. आपल्या इथं मुलगी देताना पण विचार करतात किंवा जमीन काळी आहे का, पाणी आहे का. काळी जमीन असेल तर हो खूप चांगली जमीन आहे म्हणतात. हे बघा ढाळ्याची संख्या बघा, पाणी नसून एवढाली ढाळे आहेत, इतके दाट ढाळे आहेत. हे बघा. आणि आपण हे तर बघितलं असेल, जवस तर भरपूर जणांनी खाल्लं आहे, पण जवसाचे झाड कसे असते माहीत नसेल बऱ्याच लोकांना. तर हे हे जवसाचं झाड आहे, तुम्हाला फोडून दाखवते कशी जवस असतात ते. कवळं आहे आणखी हे, हे बघा, हे बघा हे कवळं किती कवळं आहे बघा आणखी. तर ही ह्याची बोंड असतात आणि ही बोंड आहेत ना, हे तेल चटणीसोबत खाल्ल्यावर तर लय छान लागतात. हे बघा, हे बोंड खूप छान असतात, तेल चटणीसोबत जर खाल्ली ना खूप छान लागते बघा. बऱ्याच लोकांनी खाल्ले असतील शेतामध्ये आल्यानंतर असे तोडून. हे बघा किती छान लागतात, कच्चे पण खाऊ शकतो आपण, छान लागते. हे बघा, हे वाळायला लागले, मी खाल्ले आता, तर लय छान लागते बघा. आणि हे फुसकं आहे, ह्यात काहीच नाही, त्यामुळे वाळलंय, भरलेलं नाहीत ह्यात बी, जवसच नाही. हे ओलं आहे ना, हे निबर आहे, म्हणजे काय वाळलेलं नाही. तर हे ह्याच्यात बघा आहे, हे का बघा, हे का हे ओलं जवस, हे बघा ओलं जवस बघा.
जवसाचे खूप फायदे आहेत. जवस खाल्ल्याने कोलेस्ट्रॉल कमी होतं. मग कच्चे खायचे, चिमूटभर खाल्लं तरी चालतं दररोजचं. हे बघा, प्रत्येकाच्या शेतात असतं, हरभरे असतात किंवा मग ज्वारी असती, तर त्याच्या कडीने हे असं पेरलं जातं. हे बघा, आणि हे गाईसाठी असते गाजरी गवत. तर अशी बोंड ही तेल चटणीसोबत कुणी खाल्लेत तर कमेंट करून सांगा, आम्ही खाल्लेत म्हणून. <laughs> सहसा शहरातल्या लोकांना बघायला भेटत नाही, एवढं सुंदर असतं शेतामध्ये. काही जरी म्हणलं आम्ही शहरामध्ये भरपूर खातो, तरी पण शेतकऱ्यांचं कसं असतं, शेतातले शेतात सगळं ओलं पण खायला भेटतं, वाळलेलं खायला भेटतं. तसं आपल्याला कसं आहे ते माहीतच होत नाही की नेमकं हे कधी येतंय आणि कधी नाही ते शहरातल्या लोकांना. त्यामुळं खायचं तर लांबच राहिलं. खूप छान लागतं हे, ह्याची चटणी करून. ढाळे भरपूर आहेत. आता आतमध्ये काही शिरत नाही, लय आंब लागते अंगाला. आता इथं कडीनाच व्हिडिओ काढलाय. हे बघा, ते आंब्याचं झाड दिसतंय ना, त्याला भरपूर तवरा तवर आलाय आणि तिथपर्यंत आहे हरभरा. ते निरगिलीचं आणि आंब्याचं झाड दिसतंय तिथपर्यंत. हे बघा, ह्या खांबापासून ह्या खांबा पांढऱ्या खांबापर्यंत आहे एक तुकडाच. आणि हे मोहरी आली आहे बघा, कुठं कुठं मोहरी असते, पण पाणी कशालाच नाही, मोहरीला नाही, परत ह्या जवसाला नाही. तरी पण बघा जवस कसा आलाय. हे बघा, जणू काय दररोजच पाण्यात आहे काय की. <laughs> आणि ह्याची ही निळी फुलं असतात. हे बघा जवसाला बोंडच खूप छान दिसतेत आणि ह्या बोंडामध्ये जवस असतं. आता ते वाळलेलं नाही, आपल्याला फोडून दाखवलं असतं, आपण ओलं दाखवलंय तुम्हाला. तर वाळलेलं ते ते पण छान लागतं आणि हे पण खूप छान लागतंय. तेल चटणीसोबत हे बोंड खूप छान लागतात खायला. एवढे ढाळे भरलेत खालनं तरी पण वरनं फुलं चालूच आहेत बघा हरभऱ्याला. म्हणजे आता खालचं वाळत आलं की वरचं मग ते निबर होतंय. चला तर मग चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. जगाचा पोशिंदा.
जगाचा पोशिंदा म्हणजेच शेतकरी. शेतकरी जर नसेल आणि जर शेतकरी शेतकऱ्यांनी काही पिकवलं नाही तर मग काय खाईल? कुठलाही मानव असू द्या, कुठल्याही मोठ्या मोठ्या कंपन्या असू द्या, काही पण असू द्या, पण मेन आहे जगाचा पोशिंदा म्हणजे शेतकरी. शेतीमध्ये नाही पिकवलं तर कुठलंच काहीच येऊ शकणार नाही किंवा कंपन्याही चालू शकणार नाहीत. शेतीतले बरेच हे असतात की जे की कंपन्या त्याच्यावरच चालतात. शेतातले अवजारे म्हणा किंवा तेलाच्या कंपन्या, बऱ्याच कंपन्या आहेत, कपड्यांच्या कंपन्या वगैरे बऱ्याच आहेत. ते काही सांगत बसायला आपल्याला वेळ नाही. चालतंय, तर स्टॉप करू आपण व्हिडिओ इथंच. लाईक करा, सबस्क्राईब करा. काय पाहायचं असेल तर मग कमेंट करा. जरी आमच्या इथं नसेल शेतात तरी आपण शेजारच्या शेतामध्ये जाऊन व्हिडिओ काढू. आमच्या इथे शेतकरी आहेत त्यामुळं सगळे सपोर्ट करतात. हे बघा, एखादा ढाळा निबर झालाय. हे बघा, ह्याला चापा हरभरा म्हणतात. हे चापा हरभरा असल्यामुळं लवकर आलाय. हे बघा, हे आहे मोठा, खायला खूप छान लागते, गोड पण आहे. हे साधा गावरान हरभरा आहे, काही विजय वगैरे नाव असेल. चला तर मग नमस्कार.